अतिशय वेगानं विकसित झालेलं अत्याधुनिक सर्व पायाभूत सुविधांनी युक्त झगमगतं शहर पिंपरी चिंचवड आज सुमारे 484 कोटी 35 लाख रुपयांच्या 10 प्रकल्पांचे लोकार्पण आणि भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते होत असून हा पिंपरी चिंचवडसाठी एक ऐतिहासिक सोहळा आहे. पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना उत्तम आणि जागतिक दर्जाच्या आरोग्य सुविधा देण्याकरिता चिंचवड इथे तालेरा रुग्णालयाची नवीन 5 मजल्यांची इमारत महानगरपालिकेनं बांधलेली आहे. हे रुग्णालय मल्टी स्पेशालिटी सुसज्ज रुग्णालय असून यामध्ये advance modular operation theatre, ICU, NICU आणि डायलिसिस इत्यादी सुविधा देण्यात येणार असून सदर रुग्णालय पिंपरी चिंचवड शहराच्या नागरिकांना वैद्यकीय सेवा अधिक सुलभ होण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. कलात्मक पद्धतीनं शहरातील विविध ठिकाणी वेस्ट टू वंडर टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ कलाकृतींची निर्मिती करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्यानं पिंपळे गुरव येथील राजमाता जिजाऊ उद्यानामध्ये 15 लहान मोठे आकाराचे डायनोसॉर उभारण्यात आले आहेत.
आणि यानंतर माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मनोगत व्यक्त करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, गृहराज्यमंत्री योगेश कदम, आमदार महेशदादा लांडगे, अण्णा बनसोडे, शंकर जगताप, अमित गोरखे, बापूसाहेब पठारे, बाबाजी काळे, विजयराव शिवतरे, शरदजी सोनावणे, दिलीप मोहिते पाटील, अमर साबळे, चंद्रकांत पुलकुंडवार, शेखर सिंग, विनय चौबे, सुनील फुलारी, पंकज देशमुख, जितेंद्र डुडी, योगेश मसे, दीपा मुधोळ मुंडे, अतुल चव्हाण, शशिकांत सावरकर, त्याचप्रमाणे वसंत परदेशी, सर्वच मंचावरील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन आपण या ठिकाणी केलंय. खरं म्हणजे 2018 साली आपण पिंपरी चिंचवडचं नवीन आयुक्तालय तयार केलं, कारण मुंबई नंतर पुणे हे आपलं सगळ्यात मोठं आयुक्तालय होतं. पुण्याचा व्याप आणि विस्तार अत्यंत मोठा होता आणि त्यासोबत पुणे ग्रामीणमध्ये देखील मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती तयार झाली होती आणि म्हणून याच्या विभाजनाची आवश्यकता होती. मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण वाढत असल्यामुळे औद्योगिक क्लस्टर्स तयार झाले होते. तिथली गुन्हेगारी रोखण्याकरता त्या ठिकाणी विशेष व्यवस्था करण्याची आवश्यकता होती आणि म्हणून त्यावेळी आपण निर्णय घेतला आणि या पिंपरी चिंचवडला एक नवीन पोलीस आयुक्तालय आपण दिलं. आणि आज मला अतिशय आनंद आहे की या 2025 साली हे नवीन आयुक्तालय आता आपल्या स्वतःच्या इमारतीमध्ये जाणार आहे. खरं म्हणजे जमिनीकरता अनेक अडचणी त्याच्यामध्ये आल्या, पण मागच्या काळामध्ये ती जमीन खरं तर आयुक्त आमच्या पाठीशी लागले होते की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी याचं भूमिपूजन करा, पण मी त्यांना हे सांगितलं की जोपर्यंत सगळ्या परवानग्या होऊन आणि टेंडर निघत नाही तोपर्यंत मी कधीही भूमिपूजन करत नाही. त्यामुळे ते झालं की आम्ही भूमिपूजन करू आणि म्हणून ते सगळं झाल्यानंतर आज या ठिकाणी हे भूमिपूजन होत आहे. मगाशी माझी क्लिप आपण बघितली, ज्यावेळेस पुणे आयुक्तालयाच्या भूमिपूजनाला मी गेलो होतो त्यावेळेसच मी सांगितलं की आपली सरकारी इमारती ज्या आहेत या सरकारी इमारती चांगल्या झाल्या पाहिजेत असा आपला सातत्याने आग्रह आहे. आणि म्हणून पहिल्यांदा आपण नागपूरचं पोलीस आयुक्तालय हे अतिशय चांगलं त्या ठिकाणी तयार केलं. पुण्याचं आयुक्तालय हे त्याच्यापेक्षा चांगलं तयार झालं आणि आता देशातलं सगळ्यात आधुनिक पोलीस आयुक्तालय हे चौबेजी तुम्ही नशीबवान आहात की तुम्हाला ते मिळतं आहे. आणि निश्चितपणे ज्याचा उल्लेख अजितदादांनी केला, दादांना एक एस्थेटिक सेन्स आहे. एखादी इमारत कशी असली पाहिजे, ती कशी दिसली पाहिजे याबद्दल त्यांचा विशेष आग्रह असतो. त्यामुळे त्या एस्थेटिक सेन्सचा विशेष लाभ या इमारतीच्या डिझाईनमध्ये झाला आणि म्हणूनच अतिशय सुंदर अशा प्रकारची इमारत या ठिकाणी होते. तशीच सुंदर इमारत ही पोलीस अधीक्षक कार्यालयाची देखील होते. खरं म्हणजे या इमारती बघितल्यानंतर या सरकारी इमारती आहेत असं वाटत नाही. आमच्या पोलीस गृहनिर्माणने खरं म्हणजे ज्या इमारती बांधल्या आहेत वेगवेगळ्या आयुक्तालयाच्या, वेगवेगळ्या पोलीस अधीक्षक कार्यालयांच्या किंवा आता पोलिसांची निवासस्थानं देखील जी बांधलेली आहेत ती अतिशय चांगली, एखाद्या खाजगी बिल्डरला देखील मागे टाकू शकतील अशा प्रकारची कार्यालय ही आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बांधली आहेत. आज या निमित्ताने CSR मधनं देखील आपण म्हाळुंगे माणचं पोलीस स्टेशन त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. ही खरोखर अतिशय समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. या निमित्ताने मला आयुक्तांना एवढंच सांगायचं आहे की पिंपरी चिंचवडचं आयुक्तालय तयार करत असताना एक मोठा औद्योगिक भाग या भागामध्ये तयार होतोय आणि म्हणून आयुक्तालयाची गरज आहे, याकरता आपण हे आयुक्तालय तयार केलं. आज बघा, CSRच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पोलीस स्टेशन बांधता येत आहे, पण त्याच वेळी अजितदादांनी जे सांगितलं त्याचाच पुनरुच्चार मी करेन. विशेषतः या पुण्याच्या भागामध्ये, म्हणजे हे तुम्ही पण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे SPंनी लक्षात घेतलं पाहिजे, या पुण्याच्या भागामध्ये मधून आम्हाला इंडस्ट्रीकडनं तक्रार येते की आम्हाला त्रास दिला जातोय, आम्हाला ब्लॅकमेल केलं जात आहे, आमच्याकडनं वसुली केली जाते. हे काहीही झालं तरी खपवून घ्यायचं नाही. आणि मी तुम्हाला आज ऑथराईज करतोय, कारण यातले काही वेगवेगळ्या पक्षाचे लोक असतील, आमचे असतील, दादांचे असतील, शिंदे साहेबांचे असतील, पण कुठल्याही पक्षाचे लोक असले तरी या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. जर इंडस्ट्रीला कोणी त्रास देत असेल तर त्याच्यावर मोकासारखीच कारवाई करायची, खालची कारवाई करायचीच नाही. काही झालं तरी उद्योगाला त्रास हा महाराष्ट्रामध्ये होऊ नये. आज हा जो पुण्याचा भाग आहे हा खऱ्या अर्थानं आपलं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल आहे. महाराष्ट्राचं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल हे आमचा पुणे जिल्हा आहे, टेक्नॉलॉजीचं कॅपिटल आमचा पुणे जिल्हा आहे. आणि आता जगभरातल्या लोकांशी आम्ही इंटरॅक्ट करतोय त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे गुंतवणूक येते आहे. आजच दादांनी सांगितलं तसं दोन फॅक्टरीचं, एकाचं उद्घाटन, एकाचं भूमिपूजन आम्ही करतो. इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे. या गुंतवणुकीला पोषक वातावरण ठेवणं ही आपली आवश्यकता आहे आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की तुम्ही ते काम पूर्ण कराल. यासोबत आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने देखील काही महत्वाचे प्रकल्प हातामध्ये घेतलेले आहेत. सगळ्या प्रकल्पाचा मी उल्लेख करणार नाही, पण दोन प्रकल्पांचा निश्चितपणे उल्लेख करेन. एक तर फायर स्टेशनचं संकुल तुम्ही जे घेतलेलं आहे ते का महत्वाचं आहे, तर आपल्याला कल्पना असेल, आता कॅलिफोर्नियाला सगळ्यात मोठी आग लागली होती आणि अमेरिकेसारख्या देशामध्ये आग लागल्यानंतर फायर ब्रिगेडकडे दुर्लक्ष केल्यामुळे फायर ब्रिगेडमधनं पाणी जात नव्हतं, त्या ठिकाणी बादलीनी पाणी टाकावं लागत होतं, गाड्या चालत नव्हत्या. त्यामुळे आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं आग एकदाच लागते, पण तयारी वर्षभर ठेवावी लागते आणि म्हणून हे अतिशय चांगलं फायर स्टेशन तुम्ही सुरू केलेलं आहे. आपल्या आयुक्तालयाच्या कानाकोपऱ्यामध्ये याच्यामध्ये कुठलंही कॉम्प्रोमाइज करू नका. अनेक वेळा याच्या आरक्षित जागा दुसऱ्या कोणाला तरी चालल्या जातात, लोकांना वाटतं याची आवश्यकता नाही आहे, आरक्षण काढून टाकलं जातं. ते न करता आवश्यक तेवढी फायरची सिस्टीम ही योग्य प्रकारे या ठिकाणी तयार झाली पाहिजे. दुसरं, तुम्ही डेटा हबचा जो कार्यक्रम हातामध्ये घेतलाय तो अतिशय चांगला आहे. याच्यामुळे सिटीजन सेंट्रिक अशा प्रकारचं जे आपल्याला या ठिकाणी प्रशासन चालवायचं आहे, प्रशासनामध्ये लोकाभिमुखता आणायची आहे, प्रशासनामध्ये पारदर्शिता आणायची आहे आणि जनतेला उत्तरदायी अशा प्रकारचं जे प्रशासन तयार करायचं आहे ते प्रशासन यातनं आपल्याला निश्चितपणे तयार करता येईल. आणि तिसरी महत्वाची गोष्ट जी तुम्ही केली आहे, जी तुम्ही एआयच्या माध्यमातून होर्डिंग ची पॉलिसी आणलेली आहे की ज्याच्यामध्ये इलिगल होर्डिंग जे आहेत या संदर्भात एआयचा वापर करून आपल्याला त्याच्यावर लक्ष ठेवता येईल, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात इलिगल होर्डिंग लागतात आणि सगळे राजकीय पक्ष ते होर्डिंग लावतात, त्यामुळे तुमच्या पिंपरी चिंचवडच्या एरियामध्ये कुठे माझं इलिगल होर्डिंग लागलं, इतर कोणाचं काढायच्या ऐवजी सगळ्यात पहिले माझं काढा, म्हणजे मग इतरांचं देखील तुम्हाला काढायला काही अडचण राहणार नाही. आणि ज्याला होर्डिंग लावायचं आहे त्यांनी जे लिगल होर्डिंग आहे त्याच ठिकाणी होर्डिंग लावलं पाहिजे. आतापर्यंत तुमच्याकडे मॉनिटरिंग कठीण होतं, पण तुम्ही इतकी चांगली एआयची पॉलिसी आणलेली आहे, त्यामुळे त्या पॉलिसीचा अवलंब करून या ठिकाणी आपलं होर्डिंग हे त्या लिगल जागीच लागलं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण निश्चितपणे केला पाहिजे. दोन महत्वाचे विषय दादांनी या ठिकाणी मांडले. एक तर जी काही जागा गृह विभागाकडे आलेली आहे, तर मी सीपींनाही विचारलं, त्यांना 20 हेक्टरच्या वर म्हणजे 50 एकराच्या वर जागेची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे त्या संदर्भातली एक बैठक महापालिकेला बोलवून आपण घेऊ आणि त्या उरलेल्या जागेचा जो काही विनियोग करायचा आहे तो निश्चितपणे चांगल्या प्रकारे पिंपरी चिंचवडच्या लोकांकरता ज्या काही आवश्यक गोष्टी त्या ठिकाणी तयार करायच्या आहेत, आधुनिक शहर तयार करण्याकरता ज्या काही गोष्टी तयार करायच्या आहेत त्या ठिकाणी आपण निश्चितपणे तयार करू. दुसरा महत्वाचा विषय हा पुरंदर एअरपोर्टचा आहे. खरं म्हणजे ज्या दिवशी बापू तुम्ही निवडून आलात त्याच दिवशी मी सांगितलं की आता पुरंदर एअरपोर्ट होणार, आता ते काही थांबत नाही. आणि मी सांगतो, पुरंदर एअरपोर्ट हे पुण्याच्या विकासाला 4 पटीनं पुढे नेणार आहे. आज पुण्याच्या विकासातला सगळ्यात मोठा बॉटलनेक काही असेल तर आमचं विमानतळ आहे. ते जरी नवीन टर्मिनल झालं, जरी आम्ही ते विकसित केलं, तरीही पुणे ही एअरफोर्सची महत्वाची सदर्न कमांड आहे. या ठिकाणी देशाच्या सुरक्षिततेकरता एअरफोर्सची ऍक्टिव्हिटी ही 365 दिवस चालवावीच लागते आणि त्याकरता एअर स्पेस बंद करून, धावपट्टी बंद करून मोठा काळ आपल्याला एअरफोर्सला हे एअरपोर्ट द्यावंच लागतं. त्यामुळे जोपर्यंत नवीन एअरपोर्ट आपण बांधणार नाही तोपर्यंत आंतरराष्ट्रीय शहर म्हणून जी पुण्याची ख्याती आहे ती आपल्याला मिळू शकत नाही. आणि म्हणून हे पुरंदरचं जे एअरपोर्ट आहे, आता त्या संदर्भातला प्रस्ताव लँड ऍक्विजिशनचा हा राज्य सरकारकडे आलेला आहे. मी परवाच त्याची बैठक घेतली. राज्य सरकारकडनं आम्ही त्याला तात्काळ मान्यता देऊ. त्याचे जे काही रेट्स आहेत ते रेट्स आपण ठरवू. आणि मी तुम्हाला एवढा शब्द निश्चितपणे देतो की कोणाचंही नुकसान होणार नाही, सगळ्यांना चांगले दर मिळतील अशा प्रकारचे दर ठरवून ही जमीन आपण त्या ठिकाणी एक्वायर करू. आणि हे केवळ एअरपोर्ट असणार नाही, एअरपोर्ट कम लॉजिस्टिक पार्क असणार आहे. त्यामुळे पुण्यावरनं आज एवढं जे औद्योगिकरण झालंय, इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट करता एक नवीन इकोसिस्टीम ही या एअरपोर्टच्या माध्यमातून सुरू होईल आणि इथल्या आमच्या तरुणाईच्या हाताला मोठ्या प्रमाणात रोजगार देण्याचं काम हे आपण करणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की आज ज्या प्रकारे भारताचा विकास होतोय त्या विकासामध्ये महाराष्ट्र हा अग्रभागी आहे आणि या महाराष्ट्राकरता पुणे म्हणजे जेव्हा मी पुणे म्हणतो त्या संपूर्ण PMRDAचं क्षेत्र हे अत्यंत महत्वाचं आहे. हे क्षेत्र आपलं ग्रोथ इंजिन आहे. जसं MMRDAचं क्षेत्र हे ग्रोथ इंजिन आहे, तसं PMRDAचं क्षेत्र ग्रोथ इंजिन आहे. आणि म्हणून या ठिकाणी अत्यंत वेगाने गुंतवणूक करून या क्षेत्राचा विकास कसा करता येईल हा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया. मी पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं, पोलीस आयुक्त कार्यालयाचं, पोलीस अधीक्षक कार्यालयाचं आणि सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी मला हे भूमिपूजन करण्याची संधी तुम्ही दिली त्याबद्दल तुमचे आभार मानतो. अर्थातच याच्या उद्घाटनालाही दादा आणि मीच येणार आहोत हे पण तुम्हाला आधीच सांगून देतो. त्यामुळे लवकर लवकर बांधकाम पूर्ण करा आणि आम्हाला उद्घाटनाला बोलवा. त्यावेळेस शिंदे साहेबांना घेऊन येऊ, आज ते आले येऊ शकले नाही आहेत, त्यामुळे त्यांनाही त्यावेळेस घेऊन येऊ, एवढंच आपल्याला सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर माननीय ॲडिशनल सर वसंत परदेशी साहेब आभार प्रदर्शन करतील.